सप्रेम जय भीम. मी किशोर मानकर, आझाद समाज पार्टीचा विभागीय महासचिव या नात्यानं या ठिकाणी मी बोलत आहो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्यामुळं संपूर्ण बहुजन जनतेला हार्दिक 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 शुभेच्छा या ठिकाणी आपल्याला मी देत आहो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असल्या कारणामुळे संपूर्ण भारतामध्ये आनंदाचा हा उत्साहाचा दिवस आहे आणि त्या उत्साहाच्या दिवसामध्ये आपण अतिशय भारतीय राज्यघटनेचं पालन करून अतिशय शांततेनं बुद्धाच्या मार्गानं शांततेत आपण आपला हा उत्सव दिवस साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण आज फार मोठ्या संकटातून जात आहोत. आ ठिकाणी महाबोधी महाविहार जे आहे तर ब्राह्मणांच्या कब्जामध्ये आहे. तो कब्जा आपल्याला कसा हटवता येईल त्या अनुषंगानं आपल्याला फार मोठं एक आंदोलन पूर्ण देशामध्ये पूर्ण जगामध्ये पेटलेलं असताना कारंजात सुद्धा, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या आंदोलनाला आतापर्यंत जसा आपण पाठिंबा दिला याही पुढं पाठिंबा द्यायचा आहे. आणि 12 मेला 12 लाख लोक आपल्याला बुद्धगयेला उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून आपली बुद्धगया आपल्या ताब्यात म्हणजेच ब्राह्मणांच्या कब्जातून मुक्त करायची आहे. साथ सहयोग द्याल, अतिशय प्रामाणिकपणे बुद्ध विचाराने ही जयंती साजरी कराल, भारतीय राज्यघटनेचा सन्मान करून कायद्याचं पालन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक आभाळभर शुभेच्छा देतो.